जत विधानसभा शिवसेना लढवणारच, सांगली लोकसभेच्या नाराजी. जत तालुक्यात शिवसेना गट जाहीररित्या जाहीर करत असल्याचे दिसत आहे. यावरून जत विधानसभेवर शिवसेना ठाकरे गट दावा करणार अशी माहिती शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील व शिवसेना जत तालुका अध्यक्ष अमित उर्फ बंटी दुधाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी बोलताना म्हणाले की लोकसभा निवडणुकीत मित्र पक्षाने पाठीत खंजीर खुपसला असून आम्ही आघाडी धर्म पाळणार नाही. आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार आहे आणि तुकाराम बाबा महाराज यांना उमेदवारीकडे साकडे घालणार आहे अशी माहिती शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ, अशोकदादा शिंदे, महेश कोडक, रमेशदादा शिंदे, अतुलदादा शिंदे व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व पत्रकार बंधूंचे जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वतीनं सहर्ष स्वागत करतो पहिल्यांदा. आणि इथं सर्वांना बोलवण्याचं कारण जत तालुका जी लोकसभेला ज्या तालुक्यामध्ये जी स्थिती झाली त्याचा आढावा घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पुढची वाटचाल रणनीती आखण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेतील सर्व आम्ही जे कोण आता मान्यवर उपस्थित आहे यांच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार आम्ही पुढची एक वाटचाल दिशा ठरवली आहे, जेणेकरून ते आपल्यालाही आपल्यामार्फत सर्वांना समजावी हा आमचा प्रमुख उद्देश होता. गेल्या लोकसभेमध्ये शिवसेनेला जे काय अपयश आलं याची प्रमुख कारणं ही आपल्या सर्वांनाच माहिती आहेत की महाविकास आघाडीतलं जे राजकारण झालं किंवा अपक्षातलं जे राजकारण झालं आपल्या सर्वांना माहिती आहे. फक्त सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये महाविकास आघाडी असू द्या अगर अपक्ष असू द्या यांच्या मताची गोळाबेरी सोडून इथं भाजपची मतांची गोळीबारी जास्त झाली. हे महाविकास आघाडीला विचार करण्याच्या दृष्टीने एक राजकारण होतं. त्याचबरोबरीनं आजी माजी आमदारांनी पूर्ण ताकदपणाला लावून इथल्या उमेदवारांचे सहकार्य केलं होतं. हे देखील इथलं विधानसभेला गणित समजून घेण्याची गरज आहे. त्यामुळं जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या गटाच्या वतीनं आम्ही जत तालुका शिवसेना हा विधानसभेला हक्क या मतदारसंघावर हक्क सांगून तो लढण्यास आम्ही इच्छुक आहे. कारण जर तालुक्यातले आताचे समीकरण आपण जर बघायला गेला तर एकीकडे महाविकास आघाडीतले आमचे मित्रपक्ष आहेत, एकीकडे मोठा जो काँग्रेस पक्ष असेल आज कुठं तर फुटीच्या मार्गावर आलाय का काय अशी तिथं एक भीती तयार झालेली आहे. सोबत असणारा राष्ट्रवादी पक्ष असू द्या अगर असणारा आमचा शिवसेना पक्ष असू द्या, सांगली जिल्ह्यामध्ये मतदारसंघ जे आमच्या शिवसेनेच्या वाटेला आले त्यातला प्रामुख्यानं जो मतदारसंघ होता तो कवठेमहांकाळ असू द्या, अगर इस्लामपूर असू द्या, विधानसभेला हे मतदारसंघ कदाचित आमच्या मित्रपक्षावर जातील आणि ह्या जागेची अदलाबदल झाल्यानंतर प्रामुख्याने जत मतदारसंघ हा शिवसेनेचा आम्ही जो गड समजला जातो, या दृष्टीनं, या बांधण्याच्या दृष्टीनं माननीय पक्षप्रमुखांच्याकडे येत्या काही दिवसामध्ये आम्ही जत तालुका विधानसभेसाठी शिवसेना सोडावा या आग्रहास्तव आम्ही सर्व तालुक्यातले पदाधिकारी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या भेटीला जाणार आहे. व त्याचबरोबर जर विधानसभा जत तालुका शिवसेना लढवायच लागलं तर इथील असणारा स्थानिक पुत्र आणि इथून असणारा जनतेची जाण असणारा, गेल्या दुष्काळाचे होरपळून ज्यांनी दुष्काळामध्ये अतोनात आंदोलन केली, तालुक्यातला पाणी प्रश्न ज्यांनी उचलला, ज्यांनी इथले सामाजिक याच्यावर काम केलंय, बऱ्याचशा प्रत्येक गावासंग ज्याची नाळ जोडलेली आहे, असा सर्व जाणकारा एखादा नेता असावा आणि असा एखादा उमेदवार आमच्या शोधात होतो. त्यासाठी आम्ही सर्वांच्या प्रयत्नानं आम्ही उमेदवार पक्षाला देण्याच्या दृष्टीनं आम्ही ते जवळजवळ आमचं फायनल झालेलं आहे. पक्षप्रमुखांचा आम्ही आशीर्वाद घेऊन येणाऱ्या कालावधीमध्ये 100% त्याच्या तालुक्याच्या भेटीला आम्ही निघणार आहे. आणि यानंतर आमचे इथं उपस्थित असणारे उपजिल्हाप्रमुख सागर पाटील असतील, उपजिल्हाधिकारी आमचे रमेश कदम साहेब असतील, तालुका संघटक आमचे अशोकदादा शिंदे असतील, या सर्व आमच्या टीमनं येत्या पुढच्या कालामध्ये जी तालुक्यातली विधानसभेची जी निवडणूक होणार आहे त्याचा आराखडा, त्याचा प्लॅन हा तयार केलेला आहे. त्यामुळं या होणाऱ्या पुढच्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मित्रपक्षानं आम्हाला सहकार्य करावं एवढी अपेक्षा मी आपल्या मार्फत व्यक्त करतो व येणाऱ्या कालावधीमध्ये शिवसेना जत विधानसभा लढवण्यास तयार आहे अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
प्रथमतः आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदित्य ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज अति तातडीचं तुम्हाला पत्रकार बंधूंना बोलवण्याचं कारण म्हणजे काही कारणात आमचे तालुका प्रमुख बंटी उदारटे सांगितले ते की आपल्याला काय विषय आहे. तर लोकसभेमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक लोकसभेमध्ये शिवसेनेचे उद्धव साहेबांनी, पक्षप्रमुखांनी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जीव पणाला लावून काँग्रेसची जिथे सीटा होती तिथं सगळ्या निवडून आणल्या, राष्ट्रवादीची निवडून आणल्या. पण सांगलीमध्ये एक शेतकऱ्याचा मुलगा चंद्रहारदादा पाटील उभा असताना सुद्धा त्यांना ते बघवलं नाही. म्हणजे सांगलीमध्ये अशी पद्धत आहे की शेतकऱ्याच्या पोरग्यानं उभा राहायचं नाही, फक्त कारखानदार कोण मोठे लोक असतील त्यांनीच उभं राहायचं. तर ते मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्रात किती आघाडी धर्म असू दे, पण सांगली जिल्ह्यात तो लोकसभेच्या वेळी मित्रपक्षाने आघाडी धर्म मोडीत काढलेला आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षानं जाहीर केलं की आमचा उमेदवार हा, आमचा उमेदवार हा. आम्ही चिंतन केलं, आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी एकत्र आलो, चर्चा केली की आपल्याला काय करता येईल. आपली जर सांगली संपर्क प्रमुख नितीन बाळू पाटील सर आणि जिल्हा प्रमुख संदीप बाबू विभूती यांच्या आदेशानं आम्ही निर्णय घेतला आणि आज आपल्यासमोर आम्ही एक शिवसेनेचे एक एक आमचं उद्दिष्ट आहे विधानसभेचं, ते मांडण्यासाठी आपल्या सर्वांना बोलवलं आहे. तर ते काय आहे, तर मुळात आम्हाला ही विधानसभा लढवायचीच आहे, कारण आम्हाला आता आघाडी धर्म पाळायचाच नाही, हे डिक्लेअर आहे. कारण का लोकसभेला जो आम्हाला त्रास झाला तो आम्ही शब्दात सांगू शकणार नाही, कारण तो आमच्या पाठीत खुपसलेला खंजर आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही एक नवीन चेहरा, जेणेकरून आध्यात्मिक चेहरा, की आजपर्यंत कुठल्याही राजकीय बॅनरच्या खाली कधीही न आलेला चेहरा, आमची जी शिवसेनेचं जी ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण, असा चेहरा असणारा, की जेणेकरून कोरोना काळामध्ये अगदी लोकांना टनानं भाजीपाला वाटणारा व्यक्ती, अगदी जिथं कुठं जळीत झालं, कुठं लोकांना अडचण आली तर पहिली त्यांची मदत पोहोचवणारी व्यक्ती, आध्यात्मिक व्यक्ती आणि हजारो त्यांची लोक भक्त असणारे, असं निष्कलंक शुभ्र आणि जतचा भूमिपुत्र असे म्हणजे आपले तुकाराम बाबा महाराज यांना आम्ही साकडं घालणार आहोत. आणि आमची ही सगळी समिती शिवसेनेची उद्या आम्ही त्यांना भेटायसाठी चाललो आहोत. आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्यांचा होकार घेऊन लवकरच आम्ही ह्या 2 दिवसामध्ये उद्धव साहेबांच्याकडे त्यांची जाऊन भेट घालून त्यांचा प्रवेश घेऊन आम्ही त्यांच्या परवानगीनं आम्ही त्यांची जत तालुक्याची विधानसभेची उमेदवारी जाहीर करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय राजकारणाची समीकरणं पलटतील त्या आपणास आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये कळवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.